मुंबईतील एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वीचा काळ, जेव्हा कापड उद्योग मुंबईची ओळख होती. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश, विदर्भातून हजारो कामगार कामाच्या शोधात मुंबईत आले. मात्र एकेकाळी भरभराटीत असलेला कापड उद्योग ऐंशीच्या दशकात देशोधडीला लागला. एकोणीसशे ब्याऐंशी साली मुंबईत गिरणी कामगारांचा संप झाला आणि मुंबईच्या जडणघडणीतील महत्त्वाचा घटक असलेला गिरणी कामगार हळूहळू मुंबईमधून नाहीसा होऊ लागला. मुंबईच्या अस्तित्वाच्या लढाईत ज्या गिरणी कामगारांचा मोलाचा वाटा होता, त्याच गिरणी कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना तीन दशकं आपल्या हक्काच्या घरासाठी संघर्ष करावा लागला. ऐंशीचं दशक ते दोन हजार चौदा या कालावधीत गिरणी कामगार फक्त भरडला गेला. स्वतःला मराठी माणसाचे कैवारी म्हणवणारे बावीस वर्ष महापालिकेत सत्तेत होते. मग मराठी गिरणी कामगारांसाठी ते काहीच का करू शकले नाहीत? दशकं उलटली, पण गिरणी कामगारांना घराच्या ऐवजी फक्त आणि फक्त आश्वासनं मिळाली. पण दोन हजार चौदा साली
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
नागपूरहून आलेल्या नेत्यानं फक्त गिरणी कामगारांचे प्रश्न ऐकून नाही घेतले, तर तातडीनं त्याची पूर्तता केली. ती कशी, तुम्हीच पहा. दोन हजार पंधरा साली गृहविकास योजनेमधून गिरणी कामगारांसाठी त्यांनी दहा हजार घरं मंजूर करून दिली. दोन हजार सोळा सतरामध्ये याचा पहिला टप्पा पूर्ण झाला. मुंबईमध्ये ज्या बंद पडलेल्या सहा गिरण्या होत्या त्यांच्या जागी दोन हजार सहाशे चौतीस घरं उभारण्यात आली. तर एम एम आर डी एमध्ये दोन हजार चारशे अठरा घरं उभारली गेली. एकूण पाच हजार बावन्न गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न देवेंद्रजींनी केवळ दोन वर्षात निकाली काढला. त्याचवेळी देवेंद्रजींनी एम एम आर डी अंतर्गत घरांमध्ये गिरणी कामगारांसाठी पन्नास टक्के आरक्षण राखीव ठेवलं. तीन दशकांचे प्रलंबित प्रश्न दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात देवाभाऊंनी निकाली काढले. दोन हजार बावीसला पुन्हा एकदा सत्तेत येताच देवाभाऊंनी गिरणी कामगारांसाठी घरांची सोडत काढली. चार हजार गिरणी कामगारांना घरांच्या चाव्या दिल्या. कागदपत्रांची पूर्तता असो की मग अर्जामध्ये आलेल्या अडचणी, देवाभाऊंनी सर्व समस्या सोडवल्या.
आपल्याला कल्पना आहे की आपलं सरकार आल्यानंतर चार हजार घरांच्या चाव्या देण्याकरता आपण अतिशय वेगाने कारवाई सुरू केली. यामध्ये कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील. दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये यातल्या कुठल्याच गोष्टी झाल्या नव्हत्या आणि आता दर आठवड्यामध्ये अशाच प्रकारे लोकांचं व्हेरिफिकेशन करून आणि त्यातले जे जे लोक व्हेरीफाईड होतील पंधरा दिवसांनी त्यांचा कार्यक्रम घ्यायचा आणि त्यांना त्यांच्या चाव्या द्यायच्या, असं लगातार करून हे जेवढे आमचे लॉटरीमध्ये ज्यांची नावं आलेली आहेत अशा सगळ्या चार हजार गिरणी कामगारांना अतिशय तात्काळ या सगळ्या चाव्या देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत.
गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस मध्येही देवाभाऊंनी गिरणी कामगारांच्या घरांची तरतूद केली. देवाभाऊंच्या नेतृत्वातील महाराष्ट्र असं पहिलं राज्य आहे ज्यानं सर्वात जास्त कामगारांना त्यांच्या हक्काची घरं मिळवून दिली आहेत. आज या चेहऱ्यांवर दिसत असलेलं समाधान हीच देवाभाऊंच्या कामाची खरी पोचपावती आहे.